भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे यांना कायमस्वरूपी नोकरी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये मिळावीत या संदर्भात आझाद मैदानावरती सगळे प्रकल्पग्रस्त बसलेले आहोत. आम्हाला जोपर्यंत कायमस्वरूपी नोकरीचे कॉल लेटर्स रिलायन्स नागोठणे कंपनी देत नाही तोपर्यंत आझाद मैदानावरती सगळे प्रकल्पग्रस्त बसून राहणार आहोत. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन अध्यक्ष ॲडव्होकेट तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात मंगळवारी 7 ऑक्टोबरला म्हणजेच आजपासनं कालपासनं मुंबईमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू झालं आहे. जोपर्यंत न्याय रिलायन्स इंडस्ट्रीज नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. गंगाराम मिणमिणे यांनी सांगितलंय, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये 324 प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी द्या, अन्यथा 7 ऑक्टोबरपासून आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. रिलायन्स नागोठणे कंपनी अध्यक्षांना पाठवलं आहे, परंतु रिलायन्स नागोठणे कंपनी अधिकारी यांनी टाळाटाळ आणि आडमुठे धोरण घेतलंय. त्यामुळे मंगळवारी 7 ऑक्टोबरपासून आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला सगळ्या प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक हे मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत. एकतर आम्हाला रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी द्या, नाहीतर आमच्या जमिनी, अशी माहिती भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गंगाराम मिणमिणे, सचिव राकेश जवके, उपाध्यक्ष रोशन जांबेकर, संपर्क प्रमुख रायगड रूपा भोईर, माधुरी घासे, दत्ता कुथे, सारिका कुथे, दीप्ती मढवी, सायली ताडकर हे उपस्थित आहेत.
एक तर रिलायन्स नागोठणेमध्ये नोकरी द्या,
जमिनी परत करा.
एक तर रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये नोकरी द्या,
नाहीतर जमिनी परत करा.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा प्रकल्पग्रस्त एकजुटीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोण म्हणताय देणार नाही?
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांचा भीमराव आंबेडकर साहेबांचा कोण म्हणताय देणार नाही?
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रकल्प.